तळोजे मजकूर गावातील तलाव जलकुंभीने पूर्णपणे झाकला असून या पाण्याचा वापर करता येत नाही. या तलावाचे पाणी गावातील महिलांकडून कपडे धुणे, भांडी घासणे तसेच इतर घरगुती कामांसाठी वापरले जाते. मात्र पाण्यावर वाढलेल्या जलकुंभीमुळे आता पाणी मिळणे कठीण झाले आहे. तलावाची अवस्था इतकी वाईट झाली आहे की तो तलाव आहे की गार्डन हेच ओळखू येत नाही. जलकुंभीमुळे पाणी सडून दुर्गंधी पसरत आहे. त्यामुळे तातडीने ही जलकुंभी काढण्यात यावी अशी मागणी महिलांनी केली आहे. या संदर्भात महापालिका आयुक्तांना लेखी निवेदनही देण्यात आले आहे.
ही तल्याची काय परिस्थिती झाली, ही पागवाला जातात नदीत, नदीतनं आणताना इथं टाकतात त्यांना माशांसाठी. पण आमची परिस्थिती काय आले, आम्हाला विहिरीत पाणी आहे तो पण आंघोळीला चांगला नाही, आम्हाला पाणी सोडतात तो पण आम्हाला भेटत नाही. हा नाही, यो पाणी पण तल्याचं पाणी पण खराब झाले, विहिरीचं पाणी खराब झाले, मग आम्ही करणार काय? हा, आम्ही पाणी आणणार कुठून? हा, पाण्याची सोयच ना आमची, तर काय करणार आम्ही?
तर मागच्या वर्षी पण हा तळा साफ होता ना, मग आता मग आता
हा साफ होता.
गेल्या वर्षी नव्हता, गेल्या वर्षी साफ होता.
मग आणि नदीचं पाणी पण खराब झाले, आम्ही जाणार कुठं?
तुमचं काय मागणी काय आहे तुमची?
आमचं पाणी साफ करून पाहिजे.
आम्हाला साफ करून द्यायचा.
पावडर टाकून, पावडर 4-15 दिवसाला, 8 दिवसाला पावडर टाकायला पाहिजे ना विहिरीमध्ये. विहिरीचं पाणी पण कसं खराब झाले.
बाजूला ही विहीर आहे, बाजूला विहीर आहे, तर या विहिरीचं पाणी सुद्धा त्यांचं मत खराब झालेलं आहे आणि त्याच्यामुळे तो
संडासचे नाले बी बंद करा लोकांना, आता तल्या नाल्या सोडतात.
ओके.
संडासचे नाले पण सोडतात गावाला, त्यांना पण काहीतरी हे करा.
पाऊस पडला म्हणून तल्यातलं पाणी खराब झाला, वास यायला लागला पाण्याला.
खराब झाला, आणि विहिरीत पण आमच्याकडे पाणी राही नाही, विहिरीचं पाणी पण आटतंय. पण तो आता पाऊस पडला म्हणून विहीर भरली आमची, भरली तर तो पाण्याला निसा फेस येत आहे. 8 दिवसांनी पावडर टाकली, 15 दिवसांनी पावडर टाकली, आम्ही पाणी कुठं आणायचं? आंघोळीला काय वापरायला कुठं आणायचा? आणि ही दशा किती झाली आमची.
सकाळी आता कपडे वगैरे धुवायला तुम्हाला आली खूप अडचण आहे.
मग खूप अडचण आहे ना मग. ह्यो पाण्याला वास किती येत आहे, तल्याच्या पाण्याला वास किती येत आहे. मग ही माशावाली लोक आहेत ना, ती नदीत जातात, नदीत ना पाला आणतात ना यान सोडतात, मग त्यांना मासं खायला पाहिजे ना लोकांना.
तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी साफ करून द्यायला पाहिजे.
म्हणजे कुठल्या पाड्यातल्या लोकांसाठी हा तलाव कामाला?
तलेपाड्यातलेच लोक येतात ना, आता याला तले पाटील पाडा, राजेपाडा सर्व येतात.
राजेपाडा, या दोघांचा.
त्या बाजूला येतात, या बाजूला, दोन्ही साईडला आपले बौद्ध वाडीतली लोक पण येतात धुवाला.
पण लोक येतात
पण आता सगळ्यांचीच पंचायत झाली.
हे संपूर्ण तलाव आता हे सगळं गवताने, म्हणजे हे नवीन कुठलं जे आहे प्रकारचा त्याच्यानं भरलेलं आहे.
त्यानेच.
आणि महानगरपालिकेला त्यांची विनंती आहे की हे लवकरात लवकर तलाव स्वच्छ केला पाहिजे. आता खरं म्हणजे गणपती देखील आता आहे ना लवकरच येतील.
ते पण विसर्जन होतात.
विसर्जन होतं ना.
विसर्जन होतात.
मग आता काय तिथे काय गणपतीचं विसर्जन सुद्धा आता इथेच होतं का?
हा, पाणी खराब झालंय ना, आशेटचं पाणी येतो ओल्या नदीत.
नदीचं पाणी खराब झाले ना, त्याच मुलं.
मग नदीचं पाणी खराब झाल्यामुळे आता गणपती विसर्जन देखील इथेच होतं.
गणपती या तल्यातच होणार ना.
पण आता लोकांची म्हणजे महिलांची आणि खरोखर ग्रामस्थांची अशी मागणी आहे की एकतर ही सगळी जी गैरसोय होत आहे त्यासाठी लवकरात लवकर तलावाचं पाणी स्वच्छ झालं पाहिजे. शिवाय इथे डस्टबिन पाहिजे.
डस्टबिन पाहिजे दोन. गावातली लोक येतात कशी डस्टबिन पाहिजे आम्हाला आणि गटार आतमध्ये आली पाहिजे.
गाणं करतात.
आणि येत्या येत्या म्हणजे गणपतीच्या पार्श्वभूमीवर नदीचं पाणी देखील खूप प्रदूषित झाल्या कारणाने गेल्या वर्षीपासून लोकांनी याच ठिकाणी गणपती विसर्जन केले आहे, परंतु आता गणपती विसर्जनासाठी देखील या ठिकाणी अतिशय म्हणजे म्हणजे गणपती विसर्जन देखील या ठिकाणी होऊ शकत नाही, म्हणून लोकांनी ही मागणी केलेली आहे.
ना पाण्याला खास पण येतो. पाले मुलं.